नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो किंवा मुलांचा टिफिन असो, तर आज आपण इथे अतिशय चविष्ट असा हा नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. एका बाउलमध्ये आपण एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे आपण दोन ते तीन चमचे बारीक रव्याचा वापर करणार आहोत. इथे तुमच्या इथे ज जर रवा नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. तर इथे आपण तीन चमचे बारीक रव्याचा वापर केलेला आहे. इथे आपण आता थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. इथे पिठाच्या पूर्णपणे गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता पाण्यामध्ये व्यवस्थित असं पीठ मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपण रव्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे पीठ आपण झाकून ठेवणार आहोत. रवा छान भिजला जातो, त्याच्यामुळे आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे पीठ आपण ठेवून देणार आहोत. तर इथे आता पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि इथे आता पीठ पाहू शकता, छान रवा भिजला गेला आहे आणि आता पीठ आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे रवा भिजल्यानंतर इथे पाण्याची आवश्यकता वाटत असेल तरच पाण्याचा वापर करा. तर इथे आपण एकदा आता पीठ छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाण्याची आवश्यकता असेल तरच पाण्याचा वापर करायचा आहे. इथे आपण आता दोन ते तीन छोटे चमचे दह्याचा वापर करायचा आहे. इथे तुम्हाला जर दही आवडत नसेल तर एक चमचा तुम्ही इथे लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. तर इथे आता दही पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे दही आपलं पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आवडीप्रमाणे इथे भाज्यांचा वापर करायचा आहे. तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या भाज्यांचा वापर करायचा आहे. कांदा पात, गाजर, कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटोचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे आता भाज्या आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता भाज्या आपण व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मुलं भाज्या खायला मागत नाही, अशा पद्धतीने जर भाज्या तुम्ही मिक्स करून दिल्यात तर नक्कीच आवडीने हा पदार्थ खातील, असा हा पदार्थ तयार होतो. तर इथे आता पिठामध्ये आपण भाज्या सर्व मिक्स करून झालेल्या आहेत. भाज्या या बारीक चिरून घ्यायच्या, म्हणजे मुलांना समजणारसुद्धा नाही. तर इथे आता पिठामध्ये आपण भाज्या सर्व मिक्स करून झालेल्या आहेत आणि आता आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. इथे तुम्हाला हा नाश्ता जर थोडासा तिखट हवा असेल तर लाल तिखटाचा वापर करायचा आहे. आपण हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला हा जर नाश्ता थोडासा तिखट हव आवडत असेल तर तुम्ही एक छोटा सातखणी डब्यामधला जो चमचा असतो त्या चमच्याने आपण एक चमचा आपण इथे लाल तिखट मिरची पावडर वापरलेली आहे आणि एक चमचा आपण धणा जिरा पावडर वापरलेली आहे. तर इथे आता पावडर मसाले आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
मसाले मिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण खायच्या सोड्याचा वापर करणार आहोत. अगदी एक चिमूटभर आपण इथे खायचा सोडा वापरणार आहोत. इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी एक चिमूटभर आपण इथे खायचा सोडा वापरलेला आहे. तर खायचा सोडा आपण आता व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. खायचा सोडा आपण आता इथे व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे आणि आता आपण तव्याला अगदी थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तर इथे आता तव्याला आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. तर इथे तवा जास्त गरम करून घ्यायचा नाही आहे. साधारण तवा गरम करून झाल्यानंतर मिश्रण आपण अशा पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे आणि एक ते दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे एक एखाद मिनिट झाल्यानंतर आपण झाकण काढून घेणार आहोत. तर इथे मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि आता आपण पलटी करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा नाश्ता तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा डोसा बनवून बघा. इथे तुम्हाला हे डोसे जर पातळ हवे असतील तर तुम्ही थोडंसं मिश्रणामध्ये पाण्याचा जास्त वापर करू शकता. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्याला किंवा अगदी संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी अशा पद्धतीने हे तुम्ही नाचणीच्या पिठाचे डोसे बनवून देऊ शकता. सर्व डोसे आपण अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. तर हे डोसे तुम्ही टोमॅटोच्या चटणीबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा देऊ शकता. तर इथे आता नाचणीचे मस्त असे गरमागरम असे डोसे तयार करून झालेले आहेत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे नाचणीच्या पिठाचे डोसे बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल. आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.